नमस्कार मित्रांनो मी मधुमेह कोच विशेष type two diabetes reversal specialist Vikrant Shinde Ahmednagar मित्रांनो टाईप टू डायबिटीज हा रिव्हर्स होतो हे आता डॉक्टरने सिद्ध केलेलं आहे मधुमेह मुक्त भारत अभियान या प्रोजेक्टच्या माध्यमातून डॉक्टर रवींद्र नांदेडकर सर भारतातील थोर शास्त्रज्ञ आणि स्वतः सरांनी यावरती तीस वर्ष अभ्यास करून असं सिद्ध केलेलं आहे की टाईप टू डायबिटीज हा शंभर टक्के रिव्हर्स होतो आतापर्यंत भारतातील दीड लाखापेक्षा जास्त लोकांना त्यांनी रिव्हर्स आणलेला आहे आणि अशा या डॉक्टर रवींद्र नांदेडकर सरांच्या मधुमेहमुक्त भारत अभियान या प्रोजेक्टमध्ये मी विक्रांत शिंदे मधुमेह कोच डायबिटिक सल्लागार तथा type two diabetes reversal specialist आपलं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो डायबिटीज हे सोबत घेऊन फिरायची गोष्ट नाही आहे डायबिटीज म्हणजे दहा पंधरा वर्ष वीस वर्ष वागवायची गोष्ट नाही आहे कारण डायबिटीज सांभाळणं सोपं नाही आहे खरं डायबिटीज म्हणजे वाळवीसारखं असतो जसं वाळवी आपल्या दरवाजाला उंबऱ्याला आतून पोखरते बाहेरून दिसत नाही त्या पद्धतीनं हा डायबिटीज शरीरातील किडनी लिव्हर डोळ्यांचा रेटिना अशा महत्त्वाच्या अवयवांना इजा करतो आणि ह्या अवयव डॅमेज होतात आणि भविष्यात आपलं फार मोठं नुकसान होऊ शकतं ते टाळण्यासाठी तुम्ही मधुमेहमुक्त भारत अभियान या अभियानामध्ये सामील व्हा आमच्या तुम्ही सभा सभासद व्हा सोबत या आणि स्वतःला डायबिटीज फ्री करा ज्यांना ज्यांना डायबिटीज मुक्त व्हायचं असेल त्यांनी कृपया मला संपर्क साधा माझा मोबाईल नंबर खाली दिलेला आहे धन्यवाद तुमचाच मित्र विक्रांत शिंदे मधुमेह कोच तथा type two diabetes reversal specialist धन्यवाद.